आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर होणारे हल्ले त्याचबरोबर त्यांच्यावरती गेवराई मध्ये दगडफेक झाली चपला फेकून हाणण्यात झाला त्याच्यानंतर ओबीसी समाज आणि धनगर समाज बांधव आक्रमक झालेले आहेत बीडच्या गेवराई तालुक्यातील शिंगोरवाडी फाटा येथे लक्ष्मी हाके यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून त्यांचा जे आहे दुग्धाभिषेक घालण्यात आला त्यांना समर्थन देण्यात आलं घोषणाबाजी करण्यात आली एकंद पाहिला गेलं तर लक्ष्मी हाके यांच्यावरती दगडफेक झाली होती त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली होती त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केला जाते असा आरोप इथल्या समर्थकांनी केला आहे धनगर माधवांनी केलेला आहे जोरदार घोषणाबाजी करण्यात गेलं तर या ठिकाण घालून त्यांना समर्थन करण्यात आलेलं आहे ठिकाणी ठाके यांना समर्थन देण्यात आलेलं आहे आज बीडच्या जळगाई तालुक्यातील सुंदरवाडी फाटा इथे जे धनगर बांधव आहेत ते लक्ष्मण हाके यांना समर्थन देत आहेत नक्कीच काय त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगाल बुद्ध अभिषेक आपल्या काय सांगाल जे गेवराई मध्ये हाके साहेबांवर भाड हल्ला झाला आणि त्याच्यानंतर काल मध्ये झाला यांना आम्हाला या दुद्धाभिषेकाच्या माध्यमातून एकच सांगायचं तुम्ही किती हल्ले करा आम्ही आमच्या साहेबांची प्रतिमा ठेवू आणि निर्मळ आहे अशी भी तुम्ही किती हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाही ना विजयराजेला सांगायचं आणि विजयराजेची जी, जी, जी बगल आहेत ना जे ओबीसीचे जे, जे बोरकर असेल गजानन काळे असतील ह्यांना तर आम्हाला आवर्जून सांगायचं तुम्ही कुणा हल्ला करता आणि कुणाचं ऐकून करता तुम्ही तुमच्या तुकड्यासाठी समाजाच्या जर नेत्यावर हल्ले करत असाल तर तुम्हाला समाजात फिरणं मुश्किल होईल काय सांगाल आमचा ओबीसीचा लक्ष्मण हाके हाकेसर यांचा आम्ही दुधाविषयक घातलेला आहे तुम्हाला एवढंच सांगायचं आहे गेवराई तालुक्यात आत्तामध्ये हाकेसाहेबावर हल्ला झाला हल्ला झाल्याच्या नंतर हे जे आमचे धनगर समाजाचे नेते पुढे घातले गजानन काळे अशोक बोरकर प्रभू पिसाळ यांना एक आमच्या शिंगोरडी फाट्याहून आव्हान आहे ह्या पुढे जर ओबीसी नेता लक्ष्मण हाके सर यांच्यावर हल्ला केला तर तुम्हाला जशात तसं उत्तर आणि गेवराई तालुक्यात धरून देणार नाही हे आमचं आव्हान आहे तुम्हाला ओपन चॅलेंज काय सांगाल आज तुम्ही तुमचा अभिषेक घालताय बोला okay, काय सांगाल मी एकच शब्द बोलतो इथून पुढे जर लक्ष्मण साहेब साहेबावर जर हल्ला झाला तर त्यांना एकही नेत्याला आम्ही रस्त्याने फिरून देणार नाही नक्कीच आज बीडच्या गेवरा येथील सुंदरवाडी फाटा येथे धनगर बांधवांनी लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून त्यांना एक समर्थन दिलेलं आहे यापुढे आमच्या नेत्यावर जर असे प्रकारचे हल्ले केले तर ते आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा देखील यांनी दिलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका